Good afternoon students. आजचा टॉपिक आहे आपला भागाकार. काय भागाकार? भागाकार कसा करायचा? ऍक्च्युली मुलं आठवी, नववी, दहावी मध्ये येतात, पण त्यांना भागाकार, गुणाकार, वजाबाकी, बेरीज सुद्धा खूप जास्त प्रॉब्लेम येतात. त्यामुळे आपण आज पहिले शिकूया की भागाकार कसा करायचा. भागाकार करायचा म्हणजे काय करायचा? भाग द्यायचा त्या संख्येला. ओके, काय करायचं? त्या संख्येला भाग द्यायचा. फॉर एक्झाम्पल काय करतात ना, भागाकार कसा दिला जातो? सपोज इथे संख्या इथे दोन, दोनने भाग द्यायचा आपल्याला अं, सहाला, दोन भागिले सहा. तर दोन भागिले सहा असा पण राईट करतात किंवा दोन भागिले सहा असा पण राईट करणार. ओके, असा राईट करणार किंवा सहा भागिले दोन असाही राईट करणार. ओके, सो भाग द्यायचा किंवा मराठीमध्ये आपण जसं करतो, मराठी म्हणजे इंग्लिश करा, मराठीमध्ये करा, असा आपण केला जातो. दोनने भाग द्यायचा म्हणून हा इकडे दोन आणि हा इकडे सहा. ओके, सो भाग द्यायचा म्हणजे काय करायचं नेमकं? हा दोनच्या पाड्यामध्ये सहा येतोय की नाही ते बघायचं. ओके, मग बे एक बे, बे दोनच्या बेत्रिक सहा, मग बे त्रिक सहा ना, बेत्रिक सहा, सहा मधून सहा काय करायचे? वजा. आन्सर काय आलं? झिरो. आन्सर काय आलं? झिरो. हे तीन काय असतं ना आपलं आन्सर आहे. हे काय आन्सर आहे. आणि सहा मधून सहा गेले, बाकी उरली काय? झिरो. काय उरली बाकी? झिरो. हे तीन आपलं आन्सर आहे. त्याच्यानंतर सपोज जर भाग जात नसेल तर, नाही एक एक्झाम्पल दुसरं घ्या. सपोज इथे तीन असेल आणि इथे बारा असेल तर तीन एक तीन, तीन दोन सहा, तीन त्रिक नऊ, तीन चौक बारा. सिंपल आहे. तीनाचा पाडा बारापर्यंत बोलायचा. ओके, तीनाचा पाडा तोपर्यंत बोलायचा जोपर्यंत त्या पाड्यामध्ये ही संख्या येत नाही. काय ती संख्या येत नाही. फॉर एक्झाम्पल अजून एक घेऊ, पाच आणि इकडे पंचवीस. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा पंचवीस, पाचा पाचा काय पंचवीस. आन्सर काय आलं? मायनस करायचे मित्रांनो, म्हणजे आन्सर काय आलं? झिरो. झालं. ही सिंपल पद्धत आहे. ओके, ही काय सिंपल पद्धत आहे. हा पाडा, ह्या पाड्यामध्ये ही संख्या येते का ते बघायचं. जर येत असेल तर किती नंबरला येते ते लिहायचं, संख्या ॲज it is लिहून टाकायची झिरो झिरो. ओके, अजून एक एक्झाम्पल घेऊ मित्रांनो. सपोज आठाचा पाडा आहे आणि इकडे सिक्स्टी फोर आहे. सो आठाच्या पाड्यामध्ये सिक्स्टी फोर येते का चेक करा. आठ एक आठ, आठ दुने सो आठ एक चोवीस, आठ चौक बत्तीस, आठ पंचेचाळीस, आठ सक अठ्ठेचाळीस, आठी साती छप्पन, आठी आठी चौसष्ट, आठी आठी चौसष्ट. काय आन्सर आलं? झिरो झिरो. आठी आठी चौसष्ट मायनस करून टाका. उत्तर काय? चार मधून चार गेले झिरो, सहा मधून सहा गेले झिरो, आठी आठी चौसष्ट. सो हा सिंपल भागाकार मित्रांनो. ह्या संख्यामध्ये ही संख्या येते का ते बघायचं, ह्या संख्येच्या पाड्यामध्ये ही संख्या येते का ते बघायचं. कधी कधी मुलांचा प्रश्न काय येतो, हा दोन आहे आणि इकडे चोवीस आहे. सर दोनच्या पाड्यामध्ये चोवीस येतच नाही का? कारण दोनचा पाडा तर वीसलाच संपतो, मग दोनच्या पाड्या चोवीसच येत नाही. मग दोनच्या पाड्या चोवीस येत नाही ना, मग काय करायचं ना, साधं सिंपल एक गणित घ्यायचं की ही जी पहिली संख्या आहे ना, ही पहिली संख्या येते का दोनच्या पाड्यात? येते. मग दोनच्या पाड्यात ही पहिली संख्या येते ना, तर मग त्या पहिल्या संख्येला भाग द्या. मग ती पहिली संख्या येते तर बे एक बे, दोन एक दोन, हे दोनातून दोन केले झिरो, चार जसंच्या तसा खाली लिहून घ्या. आता मला सांगा इकडे झिरो आहे आणि इकडे चार आहे, मग आता चार येते का दोनच्या पाड्यात? येते. बे दुने चार, उत्तर काय? Zero, as it is zero. आलं तुमचा आन्सर बारा. ओके, जर सपोज या दोन संख्या असं तुम्हाला वाटतंय की ह्या पाड्यामध्ये येतच नाहीये तर एकाला भाग द्या. तर काय करायचा, एकाला भाग द्या. अजून एक सांगतो तुम्हाला, सपोज इकडे सहा आहे आणि इकडे एकशे वीस आहे. आता सहाचा पाडा साठ पर्यंतच, तर सहाचा पाडा साठ पर्यंत, मग पुढच्यांना भाग कसं जाणार? पुढच्यांना भागच जात नाही. मग काय करायचं, या एकाला भाग द्यायचा. काय करायचा, या एकाला भाग द्यायचा. पण हा एक येतो का सहाच्या पाड्यात? नाही येत. मग दोघांना भाग द्या. बारा येतो ना सहाच्या पाड्यात, काय करायचा, या दोघांना भाग द्यायचा. बारा येतो सहाच्या पाड्यात, मग सहाच्या पाड्यात बारा किती नंबरला येतो? सहाच्या पाड्यात बारा येतो दोन नंबरला. सहा एक सहा, सहा दुने बारा, खाली काय आला झिरो, बारातून बारा गेला झिरो, हा झिरो ॲज it is खाली. ओके, पण ह्या झिरोला भाग जाणार आहे का सहाच्या मध्ये? हा जसाचा तसा खाली आलाय ना. ओके, सो ह्या झिरोला भाग दिलाय का आपण? नाही. मग ह्या झिरोला भाग देण्यासाठी काय करावं लागेल ना, वरती एक झिरो वाढवावा लागेल, नंतर इथे परत खाली एक झिरो, मग आन्सर काय येईल, झिरो मधून झिरो गेला, हा एक झिरो. सहाच्या पाड्यामध्ये वीस नंबरला येतो एकशे वीस. ओके, सो हे झालं उत्तर. हे कदाचित तुम्हाला कन्फ्युजन झालं असेल, एक थोड्या वेळात परत एकदा मी एक्सप्लेन करतो त्या टिपमध्ये. ओके, असं समजा की तीनचा पाडा आला, इकडे तीन आहे आणि इकडे थर्टी सिक्स आहे. आता मला सांगा तीनच्या पाड्यामध्ये छत्तीस येतो का? नाही, तीनचा पाडा तर तीसला संपून जातो, छत्तीस येतच नाही. मग छत्तीस येत नाही, मग काय करायचं? मग तीनच्या पाड्यामध्ये ही एकच संख्या आहे, ती येते ना, ती एक संख्या काय येते, तीन एक तीन, मायनस करा, तीनातून तीन गेला झिरो. ओके, हे सहा ॲज it is खाली घ्या. आता सहाला भाग द्या, तीन दुने सहा, झिरो, सिंपल आहे. ओके, परत एक बघा, चार घ्या. ओके, चारचा पा चाळीसला संपतो, मग फिफ्टी टू येणार आहे का, बावन्न येणार आहे का? नाही, चारचा पाडा तर चाळीसला संपतो, मग बावन्न कसं काय ना? मग काय करा, एकालाच भाग द्या. मग एकाला कोणाला भाग द्यायचा, पाच, पण पाच पण येत नाही चारच्या पाड्यात, मग काय करणार, मग काय करणार? पण चारच्या मग पाचच्या अगोदरची संख्या घ्यायची जी चारच्या पाड्यात येते, ती काय? चार स्वतः. मग चार एक चार, हा दोन जसाच्या तसा खाली घेतला, चार एक चार. आता मला सांगा पाचातून चार गेले, उरले किती? एक. हा झाला एक, बारा. आता मला सांगा चारच्या पाड्यात बारा येतो ना, मग चार एक चार, चार दोन आठ, चार त्रिक बारा. उत्तर काय? झिरो. ओके, सॉरी बाकी काय? झिरो. उत्तर काय आलं? थर्टीन, तेरा. ओके, अजून एक सांगतो मित्रांनो, हा पाच आहे. ओके, पाचाच्या पाड्यामध्ये सिक्स्टी फाय येतात का? पासष्ट येतात का? नाही येत. ओके, पाचाच्या पाड्यामध्ये पासष्ट नाही येत. मग काय करायचं? पाचाच्या पाड्यात पासष्ट येत नाही तर मग पहिल्या संख्येला भाग द्यायचा. दोघांना संख्येला भाग द्यायचा येत नाही ना, मग पहिली संख्या येते का ते बघायचं. मग पहिल्या संख्येला भाग देण्यासाठी काय करायचं? पाचाच्या पाड्यात तर सहा पण येत नाही, मग पाचाच्या पाड्यात सहा येत नाही, मग काय करायचं? मग सहाच्या अगोदरची कोणती संख्या पाचाच्या पाड्यात येते ते बघायचं. सहाच्या अगोदरची कोणती आहे पाचाच्या पाड्यात येणार आणि स्वतः पाचच आहे. मग पाच एके पाच, हा पाच खाली घेतला, पाच एके पाच. आता मला सांगा सहा मधून पाच गेले, उरला किती? एक. हा एक आणि हा पाच आपण खाली घेतला. ओके, आता मला सांगा पंधरा संख्या मिळाली, या पंधरा संख्येला या पाचने भाग द्या. पाच एकाच पाच दोन दहा, पाच त्रिक पाच त्रिक पंधरा. उत्तर काय? सॉरी बाकी काय? झिरो झिरो. उत्तर काय? थर्टीन. समजले मित्रांनो? आता सपोज ही चार आहे, ओके, ही चार आहे आणि इकडे तेरा आहे, मग काय करणार? मग चारने जर तेराला भाग जात नाही ना मित्रांनो, तर काय करायचं ना, तर तेराच्या अगोदरची कोणती संख्या अशी, तेराच्या अगोदरची कोणती संख्या अशी जी चारच्या पाड्यामध्ये येते हे बघायचं. मग चारच्या पाड्यामध्ये येणारे तेराच्या अगोदरची संख्या कोणती आहे ना, चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा आणि चार चौक सोळा. चार चौक सोळा, सोळा म्हणजे किती झाले ते? सिक्स्टीन. ते काय होते, तेराच्या पुढे निघून जात आहे, मग सोळाच्या पुढे नाही पाहिजे आपल्याला, तेराच्या अगोदर. मग चार एक चार, चार दुने आठ, चार त्रिक बारा, चार त्रिक बारा ना, मग ही बारा काय होते, तेराच्या अगोदरची संख्या आहे जी चारच्या पाड्यात येते. मग चार त्रिक बारा मायनस, मग तेरा मधून बारा गेले, उरले किती? एक. तेरातून बारा गेले, उरले किती? एक. नाही तर असं करा, एक एकातून एक गेला झिरो, तीनातून दोन गेला एक. ओके, सो उरला काय, बाकी काय उरली आपली एक. आणि इथून पुढे जरी तुम्हाला भाग द्यायचा असेल तरी तो पॉईंटने देऊ शकता तुम्ही, पण आता सध्या करू नका, सध्या सोपं सोपं समजून घ्या. ओके, नाही तर ते कन्फ्युजन होऊन जाईल. पॉईंटने मी तुम्हाला परत थोड्या वेळानंतर शि-, अं, समजवतो. समजलंय? जर सपोज चारच्या पाड्यामध्ये तेरा येत नसेल तर त्याच्या अगोदरची संख्या घ्या. अजून एक सांगतो, सपोज हा पाच आहे आणि इकडे ट्वेंटी एट आहे, मग पाचाच्या पाड्यात अठ्ठावीस येतो का? नाही येत पाचाच्या पाड्यामध्ये अठ्ठावीस. मग काय करायचं, अठ्ठावीसच्या अगोदरची संख्या घ्यायची जी पाचाच्या पाड्यामध्ये येते. मग अशी संख्या कोणती आहे, तर पाच एका पाच दोन दहा, पाच एक पंधरा, पाच चौक वीस, पाचा पाचा पंचवीस, पाच सक तीस. मग तीस म्हटलं तर अठ्ठावीस पेक्षा पुढे जाते. मग अगोदरची संख्या किती आहे, पंचवीस. मग पाचा पाचा पंचवीस, दोनातून दोन गेला झिरो, आठातून पाच गेला तीन, आठातून पाच गेला उरले काय तीन. आणि जर आपल्याला अजून ते एक्सटेंड करायचं असेल तर इथे इथे पॉईंट देऊन आपण झिरो देऊन एक्सटेंड करू शकतो, पण ते तुम्हाला थोड्या वेळात सांगतो. ओके, समजलंय? जर टेबलमध्ये ती संख्या येत नसेल तर काय करायचं, त्याच्या अगोदरची संख्या घ्यायची. साधी सिंपल गोष्ट आहे. ओके, आता सपोज तुम्हाला अजून मोठा जर भाग द्यायचा असेल, अजून मोठा भाग द्यायचा असेल, सपोज इकडे पाच आहे आणि इकडे पाच सहा सात अशी संख्या, तीन अंकी संख्या. काय करायचं, आता एवढी संख्या येते की नाही पाचाच्या पाड्यात आपल्याला थोडी माहिती आहे. ओके, मग काय करायचं, सो एक एकाला भाग द्यायचा. काय करायचं, एक एकाला भाग द्यायचा. मग ही एक संख्या येते का पाचाच्या पाड्यात? हो येते. मग पाच एक पाच, पाच एक पाच, पाचातून पाच गेला झिरो, या दोघी संख्या खाली घेऊन टाका, इथे सहा इथे सात. ओके, आता पाचाच्या पाड्यामध्ये सहा येतो का? नाही येत सहा. मग पाच सहाच्या अगोदरची संख्या किती आहे? स्वतः पाच. मग पाच एके पाच, हा सात अजून खाली घेऊन टाकायचा. मग सहातून पाच गेले, उरले किती? एक, सतरा. ओके, आता मला सांगा सतरा ना, सतरा उरले, सतरा येतो पाचाच्या पाड्यात? नाही येत. मग पाच सतराच्या अगोदरची संख्या अशी कोणती जी पाचाच्या पाड्यामध्ये येते? पाच एक पाच सहा, पाच त्रिक पंधरा, एकातून एक गेला झिरो आणि हा दोन, ही तुमची उरली बाकी, ही तुमचा आन्सर एकशे तेरा. समजले मित्रांनो? एक एक संख्येला भाग द्या, जर तुम्हाला पूर्ण मोठ्या संख्येला भाग जात नसेल तर एक एक संख्येला भाग द्या. अजून एक सांगतो मित्रांनो, सपोज इकडे चार आहे आणि इथे तेवीस आहे, तर कसं करणार? ओके, चारच्या पाड्यात तेवीस येतो का? चार एक चार आठ, चार बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सात चोवीस, चार सात अठ्ठावीस, नाही येत. ओके, चाराच्या पाड्यामध्ये तेवीस येत नाही. मग काय करायचं, तेवीसच्या अगोदरची संख्या, मग तेवीसच्या अगोदर काय, चार पंचे वीस, चार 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 दोन आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, चारा पंचे वीस ना मित्रांनो, मायनस तीनातून झिरो तीन आणि दोनातून दोन गेला झिरो, हे तुमचं आन्सर पाच आणि हा बाकी झिरो तीन ही काय झाली बाकी. परत एक समजवतो, हा सात आहे आणि इकडे पन्नास आहे. साताच्या पाड्यात पन्नास येतो का? नाही, साताच्या पाड्यामध्ये पन्नास नाहीत. मग सात एक सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सहा बेचाळीस, साती साती एकोणपन्नास. मग अगोदरची संख्या काय येते साताच्या पाड्यामध्ये? एकोणपन्नास, साती साती एकोणपन्नास. ओके, एकोणपन्नास. आता पन्नास मधून एकोणपन्नास गेले, उरले काय? एक. उरला काय? हा एक तुमची बाकी आहे. सात हे काय असतं तुमचं आन्सर असतं. समजले मित्रांनो हे? आता पॉइंट मधले सांगतो, पॉइंट मधले कसे करायचे. ओके, याच्यामध्येच पॉइंट मधलं सांगतो. हे समजले काय उरले आपली बाकी. आता अजून एक्सटेंड करायचं असेल ना मित्रांनो, तर काय करतात ना, इथे तुम्ही पॉइंट द्यायचा, इथे काय द्यायचा? पॉइंट द्यायचा. आता ह्या पॉइंट का द्यायचा ना, आता हा तीन आहे, चाराच्या पाड्यात तीन येतो का? नाही, चाराच्या पाड्यात तीन आहे, कारण चार पेक्षा ती छोटी संख्या आहे. मग आपल्याला ही संख्या मोठी करावी लागेल तर चारने भाग जाईल. आता मोठी कशी करणार, तर इथे पॉइंट दिला जातो, इथे काय दिला तो पॉइंट दिला तो. पॉइंट दिल्यानंतर इथे घ्यायचा आपला झिरो, इथे पॉइंट दिल्यानंतर इथे येतो झिरो. झिरो आल्यानंतर ही संख्या तीन वरून होते डायरेक्ट तीस. का? कारण आपण पॉइंट दिला तर ही झाली तीस. आता चारच्या पाड्यात तीस येतो का? तर चारच्या पाड्यात तीस पण नाहीत. मग तीसच्या अगोदरची संख्या काय? मग चार एक चार, चार दोन आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचवीस, चार सात चोवीस, चार सात ते अठ्ठावीस, चार सात किती? अठ्ठावीस. मग तीस मधून अठ्ठावीस गेले, उरले किती? झिरो दोन. किती उरले? झिरो दोन. ओके, तर तेवढी वजाबाकी शिका मित्रांनो, नाही तर माझा एक वजाबाकीचा पण व्हिडिओ आहे तो शिका. ओके, तो बघा, त्याच्यामध्ये समजेल तुम्हाला. आता तीस मधून अठ्ठावीस गेले, उरले किती? दोन. ओके, आता चाराच्या पाड्यामध्ये दोन येतो का? नाही. मग काय करायचं, झिरो घ्यावा लागेल तर ती संख्या वाढेल. मग झिरो घ्यायला डायरेक्ट झिरो घ्यायचा. मग सर इथे पॉईंट द्यायचा का? नाही, इथे पॉईंट द्यायचा. इथे का पॉईंट नाही द्यायचा? कारण ऑलरेडी आपण पॉईंट दिलेला आहे. जर हा पॉईंट दिलेला असेल ना मित्रांनो, तुम्ही कितीही झिरो वाढवू शकता खाली, पण एका वेळेस एकच, इथे एकच झिरो देऊ शकता, असे दोन चार पाच नाही, एका वेळेस तुम्ही एकच झिरो देऊ शकता. ओके, आता इथे झिरो दिला आपण, पॉईंट आहे ऑलरेडी त्यामुळे झिरो दिला. मग चारच्या पाड्यात वीस येतो का? येतो. चार एक चार, चार दोन आठ, चार तीन बारा, चार चौक सोळा, चार पंचे वीस, झिरो झिरो. हे काय तुमचं आन्सर, हे काय तुमचं आन्सर पाच पॉईंट पंच्याहत्तर. हे काय झालं तुमचं आन्सर? झिरो काय आली, बाकी झिरो आली. याचा करू मित्रांनो आपण. याचा करताना काय करणार ना, एक उरलेली आपली बाकी. सो याला एक्सटेंड करताना इथे पॉईंट दिला, पॉईंट दिल्यानंतर आपण खाली झिरो घेऊ शकतो. खाली झिरो घेतला म्हणजे दहा झाला. आता साताच्या पाड्यात दहा येतो का? नाही. मग दहा पेक्षा छोटी संख्या स्वतः सात, मग सात एके सात मायनस दहा मधून सात गेले, उरले किती? तीन. आता ऑलरेडी आपण पॉईंट दिलेला आहे, मग पॉईंट दिलेला आहे, मग खाली आपण एक्सटेंड करू शकतो, झिरो घेऊ शकतो, घेतला झिरो. ओके, सात एक सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस. ओके, तीस पेक्षा छोटी संख्या काय? अठ्ठावीस. किती नंबरला येते? चार नंबरला. सात चौक अठ्ठावीस वजा, आता तीस मधून अठ्ठावीस गेले, उरले किती? झिरो दोन. आता हे ना मित्रांनो, हे असंच चालत राहील. ह्यानंतर ही संख्या आहे ना अशी झिरो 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 किंवा सॉरी झिरो झिरो एंडला कदाचित येणार नाही, आला तर शेवटी येईल, पण पण हंड्रेड पर्सेंट चान्सेस नाही येणार, ninety nine point ninety nine percent chances नाही येणार. मग ज्यावेळेस तुम्हाला ह्या पॉईंट नंतर दोन संख्या भेटतात ना, थांबून जायचं, हीच तुमचा आन्सर असतं. सात नंतर दोन संख्या भेटल्यानंतर थांबून जायचं, खूप तर खूप तीन. ओके, त्याच्या पुढे एक्सटेंड करण्यात काय अर्थ नाही, कारण त्याच्या पुढे ते संख्या चेंज होत राहतात आणि कधी कधी ते रिपीट पण होऊन जातात. ओके, त्यामुळे हे तुमचं आन्सर सेवन पॉईंट फोर्टीन. समजले मित्रांनो? आता याच्यानंतरचे कधी कधी प्रॉब्लेम काय होतो, आता सपोज इकडे सात आहे आणि इकडे सहा आहे, मग काय करणार? इकडे सात आहे आणि इकडे सहा आहे, मग काय करणार? तर त्यावेळेस काय करायचं ना मित्रांनो, आपल्याला झिरो घ्यावा लागतो. काय करावा लागतो? झिरो. वरती पॉईंट दिलेला, ओके, पण त्या अगोदर संख्या तर पाहिजे, पॉईंट असाच कसं देणार तो? ओके, त्यामुळे इथे घ्यायचा झिरो. ओके, इथे झिरो घ्यायचा आणि इथे पण घ्यायचा झिरो. ओके, इथे पण झिरो घेतला आणि इथे पण झिरो घेतला. मग झिरो घेतल्यानंतर इथे काय द्यायचा? पॉईंट. ओके, आता मला सांगा साताच्या पाड्यात सिक्स्टी येतो का? नाही येत. मग त्याच्या छोटी संख्या सात एक सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, सात पाच पस्तीस, सात सहा बेचाळीस, साती साती एकोणपन्नास, साती आठी छप्पन्न, साती आठी किती? छप्पन. छोटी संख्या किती आहे? Fifty six. मग साठ मधून छप्पन्न गेले, उरले किती? चार. कस काय? तर झिरो मधून सहा जातात का? नाही. मग या सहा कडून आपण एक घेतला म्हणजे इथे काय झाले? दहा. या दहा मधून सहा गेला, उरले किती? चार. आता हा एक ऑलरेडी इकडे घेतला होता, म्हणजे इथे पाच, पाचातून पाच गेला झिरो, आन्सर काय आलं? फोर. ओके, सॉरी पाठी काय आली? Four, zero point eight. आता इथे पण आपल्याला झिरो घ्यायचा आहे, का? कारण ऑलरेडी पॉईंट दिले तर आपण झिरो घेऊ शकतो. मग साताच्या पाड्यात चाळीस येतात का? नाही. सात एक सात, सात दोन चौदा, सात एक एकवीस, सात चौक अठ्ठावीस, साता पाचा पस्तीस, साता पाचा पस्तीस, थर्टी फाय. मग चाळीस मधून पस्तीस गेले, उरले किती? पाच. आता इथून पुढे एक्सटेंड नका करू मित्रांनो, ऑलरेडी दोन संख्या आपल्याला भेटल्या. हे झालं तुमचं answer zero point eighty five. Okay, zero point eighty five काय तुमचा आन्सर. समजलाय मित्रांनो आज भागाकार? ओके, समजलाय? याची प्रॅक्टिस करा, प्रत्येक समची प्रॅक्टिस करा मित्रांनो. ओके, काही अडचण असेल तर मला व्हॉट्सअप करा. Okay, have good day.